नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गणपती बाप्पा मोरया. मित्रमैत्रिणींनो, हा गणपती बाप्पा बुद्धिदाता, सुखकर्ता, घराघरात, गावागावात, शहरात गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत आनंदानं स्थानापन्न झाला आणि आता सर्वांचा निरोप घेऊन निघाला आहे. दिवस कसे भराभर उलटून गेले नाही? स्वागत मिरवणुकीचा गुलाल खाली बसला नाही तोच निरोप घेऊन बाप्पा निघाले असं वाटतं ना? गणेशोत्सवात गजानना श्री गणराया हे शांताबाईंचं गीत म्हणता म्हणता त्यांनीच लिहिलेलं निरोपाचं गीतही ओठांवर कधी आलं कळलंच नाही. मित्रमैत्रिणींनो, माझ्या कविता स्वरांनी मोहरलेल्या या पुस्तकातल्या या लेखाचा एक छोटासा अंश आज तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे आणि गाणंसुद्धा. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा आणि बच्चे कंपनी एक अतूट असं नातं. घरात बाप्पा येणार म्हणून किती आनंदानं उड्या मारतात नाही मुलं. सिनेमांमधून, पुस्तकांमधून, छोट्या छोट्या कथांमधून बाप्पाविषयी ऐकायला मुलांना खूप आवडतं. त्यांच्या बालमनात सहज डोकावता आलं शांताबाईंना. म्हणून तर स्वप्न तेच लोचने या चित्रपटासाठी हे सुरेख गीत त्यांना लिहिता आलं. गणपती बाप्पाचं रूप बाळगोपाळांच्या मनातून त्यांना पाहता आलं. इवले इवले डोळे तुमचे मोठे मोठे कान, इवले इवले डोळे तुमचे मोठे मोठे कान, एवढे मोठे डोके कसे पेलते तरी मान.
इवले इवले डोळे तुमचे मोठे मोठे कान, एवढे मोठे डोके कसे पेलते तरी मान. गोरा गोरा पान रंग मौनी तर छान अंग, गोरा गोरा पान रंग मौनी तर छान अंग, मोठ्या तुमच्या पोटामध्ये मोठी माया.
किती सुंदर वर्णन केले नाही? इवलेसे डोळे, मोठे मोठे कान आणि एवढं मोठं बाप्पाचं डोकं मानेला पेलवतं तरी कसं, असा बालमनाला पडलेला प्रश्न गाण्यातून कसा टिपलाय नाही? पण या प्रश्नाबरोबर गणपती बाप्पा आपल्यावर किती माया करतो हेही त्यांनी सांगितले बरं का. मोठ्या पोटात मोठी माया, म्हणून तर बाप्पाला सगळे विनंती करतायत पुढल्या वर्षी लवकर या.
श्री गणेशाची अनेक रूपं गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना पाहायला मिळतात. ओंकार हे गणेशाचं मुख्य रूप. गणेश पुराणातील 12व्या अध्यायात ओंकार स्वरूप वर्णिलं आहे. ओम गणेशो वै ब्रह्म. ओंकार स्वरूप नाद ब्रह्म मायेनं पुन्हा सृष्टी निर्माण करणारा परमात्मा गजानन आहे. सोंडधारी गणेशाची मूर्ती ओंकाराची स्थूल प्रतिमा. पण बालमनाला बाप्पाच्या सोंडेचं विशेष कुतूहल असतं. हे कुतूहल शांताबाईंनीही जाणलं आणि लिहिलं. भल्या मोठ्या पोटावरी वाकडी वळी सोंड, भल्या मोठ्या पोटावरी वाकडी वळी सोंड, सोंडेखाली लपून बसे देवा तुमचं तोंड. 1967 सालचा स्वप्न तेच लोचने हा चित्रपट. चंद्रकांत गोखले, विवेक, रत्नमाला, रमेश देव आणि शालिनी हे कलाकार या चित्रपटात होते. दिग्दर्शक होते चंद्रवदन. संगीतकार आदिल अहमद यांनी या गीताला संगीत दिलं आणि अमराठी गीता दत्त या सुप्रसिद्ध गायिकेकडून हे गाणं गाऊन घेतलं. गीता दत्त यांनाही हे भक्तिगीत गाताना किती आनंद झाला असेल नाही?
मोठ्या थोड्या पोटावरी वाकडी वडे सोंड, सोंडे खाली लपून वसे देवा तुमचे तोंड. दोन वरी दोन हात एकच कसा तुमचा दात.
गणपती बाप्पा आणि उंदीर मामा यांची जोडी बालमित्रांना गमतीच्या राज्यात घेऊन जाणारी. त्यात बाप्पासाठी असलेलं शोभिवंत मखर, पूजेचा थाटमाट, मोदकाचा प्रसाद, सगळं काही हवं हवंसं. म्हणून तर शांताबाई शेवटी लिहितात, पाहुणे तुम्ही येता घरी, मौज होई मोठी, खिरापत खाऊ मिळे, मिळे आम्हा सुट्टी. पुन्हा पुन्हा तुम्ही यावे, विद्या ज्ञान आम्हा द्यावे, मनोभावे वंदू तुम्हा गणराया, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
बाप्पाला निरोप देताना डोळ्यांच्या कडा पाणावल्यात. बाप्पाला निरोप देण्याचं सर्वांच्याच जीवावर येतं, पण प्रथा परंपरेप्रमाणे बाप्पाला निरोप द्यावाच लागतो. बाप्पा बुद्धिदाता, सुखदाता म्हणून त्याच्याकडं सद्बुद्धी मागायची, त्याला वचन द्यायचं, बाप्पा पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव तुम्हाला नक्की वेगळा दिसेल. पर्यावरण रक्षणाची, एकात्मतेची, बंधुभावाची, मानवतेची आणि देशभक्तीची भावना जागवणारी तरुणाई, ज्येष्ठ मंडळी आणि बालवीरही या गणेशोत्सवात तुम्हाला जास्त संख्येनं दिसतील.
बाप्पा समृद्धी द्या आणि पुढच्या वर्षी लवकर या. चला सगळे मिळून गाऊया, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.